Welcome in Landlife Discovery YouTube channel all audience. सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. खूप दिवसांनी भेटलो आहे, तब्येत ठीक नव्हती, तर सर्वांची प्रथमतः मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण का मी त्यावेळेस व्हिडिओ बनवू शकलो नाही, रानामध्ये जाऊ शकलो नाही. तर आज आपण आलो आहेत आमच्या पठारामध्ये. तुम्हाला दाखवणार आहे मी हिवराच्या झाडाची पुरेपूर माहिती. त्या ठिकाणी त्या झाडाला आता शेंगा आलेल्या आहेत, तर त्या झाडाची पूर्णतः तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. कशा प्रकारे आहे माहिती, चला बघूया. आपण आता त्या जंगलातून पुढे जाणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला थोडंसं लांब जायचं आहे पुढे. चला तर पहा मित्रांनो, त्या ठिकाणी ते झाड आहे, आपण बरंच लांब आलेलो आहे. त्या ठिकाणी आपण जाऊया आणि तुम्हाला त्या झाडाची पूर्ण माहिती त्या ठिकाणी दिल्याशिवाय आपण जाणार नाही आज. तर बघा, ह्या ठिकाणी ते झाड आहे. हे बघा, हे अशा मोठ्या अवस्थेमध्ये झाड उभं आहे आणि त्याला शेंगा आलेल्या आहेत. तर जवळून आपण ह्या ठिकाणी तुम्हाला ते माहिती देऊया ह्या झाडाची. तर ह्या झाडाला म्हणतात हिवराचे झाड. हा आहे हिवर. मित्रांनो, याला बघा कशा शेंगा आलेल्या आहेत. तर संपूर्ण ह्या शेंगा तुम्हाला झाडाला दिसतात बघा, पुरेपूर झाडांनी भरलेलं आहे. आता या रानामध्ये पूर्णतः शेळ्या बकऱ्या यायच्या बंद झालेल्या आहेत. याचं कारण मी तुम्हाला सांगणार आहे. तर ह्या झाडाच्या शेंगा खूप विषारी आहेत. किती? खूप विषारी. तर ह्या झाडाच्या शेंगा जर बकऱ्यांनी खाल्ल्या तर बकऱ्यांचं जगणं, शेळ्यांचं जगणं मुश्किल नाही, नामुमकिन आहे. शेळीचा मृत्यू हा ठरलेलाच आहे. तर ह्या शेंगा मार्च एप्रिल महिन्यामध्ये, चैत्र वैशाखामध्ये वाळल्यानंतर खाली पडतात आणि बकऱ्या रानामध्ये आल्यानंतर त्या शेंगा शेळ्या आवडीने खातात. टॉक्सिकारक असल्यामुळे शेळ्यांना विषबाधा होते आणि शेळ्या मृत्यू पावतात. माझ्यासमोर अशा भरपूर घटना घडलेल्या आहेत आमच्या रानामध्ये. मी लहान असतानाचा माझा अनुभव तुम्हाला सांगतो. आमच्या पठारामध्ये आमचे भाऊबंद शेळ्या घेऊन गेले होते मा आपल्या म शिमगेच्या नंतर चैत्र वैशाखामध्ये. घरचे त्यांना सांगायचे की तुम्ही जाऊ नका, त्या तिकडे घुले हिवराच्या शेंगा पडलेल्या आहेत, शेळ्या भुलतील. परंतु त्या दोघांनी ऐकले नाही, ते निघून गेले शेळ्या घेऊन आणि दोन खंडी म्हणजे चाळीस शेळ्या घेऊन गेले दोघेजण. आणि शेळ्यांनी मात्र भरपूर प्रमाणामध्ये शेंगा खाल्ल्या आणि त्याच ठिकाणी शेळ्यांच्या तोंडावाटे फेस आला, शेळ्यांना विषबाधा झाली, शेळ्या फुगल्या आणि त्या ठिकाणी त्या ठिकाणी चाळीस शेळ्यांचा, चाळीस सरकळ्याचा सगळ्या शेळ्यांचा मेलेला सडा पडला. पूर्ण त्यांना तोंडात मारायला कोणी उरलेलं नव्हतं. ते दोघे तोंडात थापडी मारत घरी निघून आले. हे झाड विषारी आहेत, त्याच्यापेक्षा या शेंगा जबरदस्त विषारी आहेत. जर माणसाने जर या शेंगा खाल्ल्या तर माणसाचा मृत्यू हा अटळ आहे, माणूस मृत्युमुखी पाहू शकतो. ह्या झाडाची जर साल जर ते मद्यपी बघा, मद्य काढणारे, मद्य वाढणारे म्हणजे दारू काढणारे, गावठी दारू काढणारे त्या रसायनामध्ये या हिवराच्या झाडाची साल काढतात आणि त्या रसायनामध्ये टाकतात, जेणेकरून मद्य लवकर तयार व्हावा. दारू लवकर तयार होण्यासाठी ती साल टाकतात आणि दारू लवकर एका दिवसात तयार होते आणि त्यांना विक्रीसाठी तयार होते. परंतु ही साल जर ती दारू प्यायल्याने, मद्यपी दारू प्यायल्याने त्याच्या डोळा निकामी होऊ शकतात आणि काही कालांतर त्याचे अवयव खराब होऊन त्याचा मृत्यूसुद्धा होऊ शकतो. त्याच्यामुळं ह्या झाडाची पूर्ण माहिती तुम्हाला करून देतो. तुम्ही जवळून बघा या शेंगा. बघा, हे आहेत हिवराच्या झाडाच्या शेंगा आणि हे आहे हिवराच्या झाडाची फांदी आणि पाने. याला पण काटे असतात बघा, ह्या ठिकाणी काटे आहेत असे, हे काटे आहेत हिवराच्या झाडाचे. बाबळीच्या झाडासारखे झाड दिसते, बाबळीच्याच कुळातील झाड आहे, परंतु ही विषारी वनस्पती आहे, अतिशय विषारी वनस्पती. ह्या शेंगा अतिशय विषारी आहेत. आणि जर ह्या झाडाची तुम्हाला एक नवीन फायदा सांगतो, जर ह्या झाडाची साल जर आपण याची बांबूच्या काब्यासारखी काढून मोडलेल्या हाडाला जर आपली साबरीचा चीक आणि केस लावून जर कांबी जर बांधली तर हाड लगेच जुळून येते, जुळून येते लवकरात लवकर. हा एक ह्या वनस्पतीचा फायदा आहे, गुणधर्म आहे. मित्रांनो, याला हिवर म्हणतात. हे आहे हिवराचे झाड. मला इंटरनेटमध्ये ह्या झाडाची पूर्ण माहिती मिळालेली नाही. ही माहिती पूर्ण अनुभवाची आहे माझ्या. ही माहिती काल्पनिकसुद्धा नसून आणि कुठल्या इंटरनेटमधून घेतलेली नाही. ही माहिती माझी अनुभवी आहे. पूर्वीच्या काळापासून आमच्या पूर्वजांकडून घेतलेली माहिती आहे हिवराच्या झाडाची. अशा ह्या शेंगा शेळ्यांनी जर खाल्ल्या तर नक्की शेळ्या मृत्युमुखी पडतात. तेव्हा आता ह्या ठिकाणी शेळ्या बकऱ्यावाले पावसाळ्यात येत होते. जशा या शेंगा आल्या तर यायचे बंद झाले. त्यांना माहिती आहे, या पठारावर सुद्धा दोन शेळ्या गेल्या वर्षी मरून पडल्या होत्या त्या शेंगा खाल्ल्यामुळं. दोन जरी शेंगा खाल्ल्या तर शेळीचं काम तमाम, शेळी मेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ह्या अशा ह्या हिवराच्या झाडाची ओळख करून घ्या आणि ह्या झाडाच्या शेंगा बकऱ्यांना खाऊ देऊ नका. याला म्हणतात हिवर. आणि नक्की ओळखा, जवळून बघा. बघा, अशा प्रकारच्या ज्या शेंगा असतात, वाळल्यानंतर खाली पडतात, गळतात आणि त्याच्यामध्ये बी असते. आणि ह्या शेळ्या याला आवडीनं प्रथमतः खातात, परंतु त्यांना भूल चढते, त्यांना विषबाधा होते आणि शेळ्या फुगतात आणि फुगून त्या मरतात. त्यांची नर्वस सिस्टम जाग्यावर बंद पडते, त्याच्यामुळे त्यांचा मृत्यू हा ह्या ठिकाणी होतो. माणसाने सुद्धा ह्या शेंगा एकसुद्धा तोंडात घालू नये, जेणेकरून आपल्याला विषबाधा होणार नाही. शेळ्या एवढ्या नैसर्गिक वनस्पती खाणाऱ्या शेळ्या मरू शकतात, तर माणूस का मरणार नाही? तेव्हा वनस्पती काही विषारी वनस्पतींपासून सावध राहावे. मित्रांनो, अशाच काही जंगलामध्ये वनस्पती आढळतात. तर कुठल्याही वनस्पतीची माहिती असल्याशिवाय कुठल्या वनस्पतीचं फूल, पान किंवा फळ तोंडामध्ये घालू नये. ज्याची आपल्याला पुरेपूर माहिती आहे त्याचंच आपण फळ खावे किंवा पान खावे, पण माहिती नसलेल्या वनस्पती अजिबात तोंडात घालू नये, विषबाधा होण्याची दाट शक्यता असते. तेव्हा तुम्हाला मी अनेक प्रकारच्या विषारी आणि चांगल्या वनस्पतीची माहिती देत राहणार आहे. नेचरची, नेचरिक सोर्स, वाईल्डची, नेचरची आणि ॲनिमल लँड लाईफ डिस्कवरीच्या माध्यमातून तुम्हाला अनेक प्रकारचे सोर्स, नैसर्गिक सोर्साची माहिती मिळणार आहे. तुम्हाला शेतीची माहिती मिळणार आहे, अनेक प्रकारच्या कीटकांची माहिती मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही आमच्या लँडलाईफ डिस्कवरीला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि मित्रांना शेअर करा माहितीसाठी. आणि तुमची एक प्यारीशी कमेंट करायला विसरू नका, तुमची प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवा नक्की. तर अशा प्रकारच्या ही हिवराच्या झाडाची माहिती झाली. तर भेटूया पुढच्या माहितीसह एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching my video.